पुण्यामध्ये महिलेचा एक धक्कादायक प्रकार प्रताप समोर आलाय. महिलेनं फ्लॅटमध्ये साडेतीनशे मांजरं पाळल्याचं कळतंय. सोसायटीतील नागरिक आवाज आणि दुर्गंधीनं त्रस्त झालेले आहेत. सोसायटीमधील नागरिकांनी वारंवार तक्रारी देखील केलेल्या आहेत, मात्र तक्रारी करूनही महिला या तक्रारींकडे दुर्लक्ष करताना दिसतीये. पुण्यातील हडपसरमधील एका सोसायटीत एका महिलेनं तब्बल साडेतीनशे मांजरं पाळलेली आहेत. महिलेच्या या प्रतापानं सोसायटीतील नागरिक दुर्गंधी आणि मांजरां मांजरांच्या आवाजामुळे हैराण झालेत. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही महिला कुठलाही प्रतिसाद देत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. हडपसरमधील मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील हा प्रकार आहे. या मांजरांमुळे काही आजार पसरू शकतात आणि त्यामुळे त्वरित योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या नागरिकांनी केली आहे.
पाच वर्षापासून हे प्रकरण चालू आहे. अ, आमच्या शेजारी नवीन लोक राहायला आले आणि सुरुवातीला आमचे खूप चांगले संबंध होते, पण हळूहळू कॉरिडॉरमध्ये खूपच वास यायला लागला. जेव्हा अ, थोडीफार इन्क्वायरी वगैरे करायला सुरुवात केली, आम्हाला सुरुवातीला वाटलं काय डक्टमधून वगैरे स्मेल येत असेल वगैरे, पण नंतर लक्षात आलं की समोरच्या घरामध्ये खूप मांजरे, आवाज वगैरे यायला लागला वगैरे. आणि त्याच्यामधून अ, काही मेडकडून असं कळलं की समोरच्या घरामध्ये पन्नास एक मांजरं आहेत. तो पन्नास एक मांजरं आहेत म्हणल्यावर आम्हाला ऍक्च्युली हे शॉकिंग होतं. आणि आमची मेन भीती होती की एवढे मांजरं एका घरात आहेत म्हणजे उद्या याच्यातून काहीतरी आजार वगैरे पसरू शकतो.
Zee चोवीस तास.